राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज चार मे दोन हजार पंचवीस, वार रविवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्या आहेत, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. पीक विमा योजनेतील सुधारणांसोबतच राज्य सरकारनं आता शेती पिकांच्या नुकसानीच्या पंचनाम्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या पंचनाम्याची पद्धत आता बदलणार आहे. मग पंचनाम्याची एन डी व्ही I ही पद्धत नेमकी काय, राज्य सरकारनं या पद्धतीचा स्वीकार का केलाय, याचीच आपण माहिती घेणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. पंतप्रधान किसान सन्मान योजनेअंतर्गत मिळणारा विसावा हप्ता मे अखेरीस किंवा जून दोन हजार पंचवीस मध्ये येण्याची शक्यता आहे. पण यावेळी केंद्र सरकारनं एक मोठा बदल केलाय. जर तुमच्याकडे ॲग्रीस्टॅक शेतकरी I D नसेल तर तुमच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होणार नाही. मागचा म्हणजे एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जमा झाला होता. यामुळं आता विसाव्या हप्त्याची वाट सगळे शेतकरी पाहत आहेत. ॲग्रीस्टॅक म्हणजे नेमकं काय? ॲग्रीस्टॅक ही केंद्र सरकारची नवी डिजिटल व्यवस्था आहे. यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला एक शेतकरी ओळख क्रमांक अर्थात फार्मर I D दिला जातो. हा I D अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण पुढे पी एम किसान योजना, बीज खत अनुदान किंवा इतर कोणतंही केंद्र राज्य सरकारी योजना हवी असेल तर हा I D असणं गरजेचं आहे. चला तर पाहूयात फार्मर I D कसा मिळवायचा. जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन नोंदणी करावी लागते. तसेच तुम्ही ऑनलाईन सुद्धा अर्ज करू शकता. यासाठी आधार कार्ड, मोबाईल नंबर, सातबारा उतारा आणि बँक पासबुक लागते. ॲग्रीस्टॅक I D नसेल तर तुम्हाला विसावा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर सी एस सी सेंटरला भेट द्या आणि ॲग्रीस्टॅक नोंदणी पूर्ण करा. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना ही माहिती पोहोचेल. दरम्यान तुम्ही तुमचा ॲग्रीस्टॅक I D काढलाय का? आणि हो, लक्षात ठेवा, यावेळी पी एम किसान योजनेचा हप्ता ॲग्रीस्टॅक I D शिवाय मिळणार नाही. तुम्हाला ही माहिती आधीपासून होती का? तुमचं मत काय आहे यावर कमेंटमध्ये नक्की कळवा. यानंतर बातमी पाहूया राज्यातील प्रमुख पिकांच्या बाजाराविषयी. राज्यात सध्या प्रचंड उकाडा आणि असह्य उन्हाचा तडाखा जाणवतोय. कमाल तापमानात मोठी वाढ झाल्यामुळे राज्यातील नागरिक हैराण झालेत. अकोला इथं तब्बल चव्वेचाळीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली असून सोलापूर, परभणी, धुळे, जळगाव, अमरावती, मालेगाव, संभाजीनगर, चंद्रपूर, सांगली, बुलढाणा या ठिकाणीही तापमान एक्केचाळीस ते चव्वेचाळीस अंशाच्या दरम्यान आहे. यामुळे राज्यात उष्णतेची लाट कायम असून उन्हाचा चटका अधिक जाणवतोय.
दरम्यान हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार आज चार मे रोजी राज्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. विदर्भातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी वादळी पावसाचा इशारा देण्यात आला असून हवामान खात्यानं येलो अलर्ट जारी केलाय. तसेच कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही विजांच्या कडकडाटासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या हवामान बदलामागं नैऋत्य राजस्थानपासून दक्षिण तामिळनाडूपर्यंत सक्रिय असलेला हवेचा कमी दाबाचा पट्टा कारणीभूत आहे. यामुळेच राज्यात मान्सूनपूर्व पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. यानंतर बातमी पाहूया राज्यातील प्रमुख पिकांच्या बाजाराविषयी. सध्या बाजारात तुरीचा दर हमी भावापेक्षा कमीच आहे. बाजारात तुरीची आवक आणि आयात वाढल्यामुळे पुरवठा भरपूर आहे, त्यामुळे मागणी कमी असून दरावर त्याचा परिणाम दिसतोय. पहा, सध्या तुरीला सरासरी सात हजार शंभर ते सात हजार तीनशे रुपयांचा दर मिळतोय. पुढील काही आठवडे आवक सुरू राहण्याची शक्यता असून त्यानंतर मात्र ती कमी होईल. सध्या सरकारही तुरीची खरेदी करते, त्यामुळे पुढच्या काळात भावात थोडी सुधारणा होऊ शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. टोमॅटोच्या बाबतीत मात्र मोठी घसरण झाली आहे. वाढत्या आवकेमुळे दर सतत खाली जात आहेत. सध्या टोमॅटोला उत्पादन खर्चापेक्षाही कमी दर मिळतोय असं शेतकरी सांगतायत. सर्वच बाजारांमध्ये आवक वाढलेली असल्यानं सध्या टोमॅटोला सरासरी सातशे ते अकराशे रुपयांचा भाव मिळतोय. पुढील काही आठवडे टोमॅटोची आवक असंच राहील, त्यामुळे दरावरचा दबाव कायम राहण्याची शक्यता आहे. ज्वारीच्याही दरात घट झाली आहे. गेल्या दीड महिन्यात ज्वारीचा दर क्विंटल मागे तीनशे ते पाचशे रुपयांनी कमी झाले आहेत. राज्यभरात ज्वारीची आवक वाढलेली आहे. सध्या ज्वारीला वाण आणि गुणवत्तेनुसार तेवीसशे ते एकतीसशे रुपयादरम्यान भाव मिळतोय. ही आवक पुढील काही आठवडे चालू राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरात आणखी दबाव येऊ शकतो. सोयाबीनची मात्र बाजारात आवक खूपच कमी झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना दरवाढीची आशा आहे. पण नाफेडची विक्री आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील चढ उतार यामुळे दरावर दबाव आहे. सध्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला चार हजार शंभर ते चार हजार तीनशे रुपयांचा दर मिळतोय, तर प्रक्रिया प्लांट्सकडून चार हजार चारशे पन्नास ते चार हजार चारशे पन्नास रुपयांना खरेदी केली जातोय. नाफेडची विक्री ही चार हजार तीनशे ते चार हजार तीनशे पन्नास रुपयांच्या दरात सुरू आहे. पुढे आवक आणखी घटेल, पण दरावर नाफेडच्या विक्रीचा आणि जागतिक बाजाराचा परिणाम राहील असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आणि हो, तुम्ही सुद्धा सध्या तूर, ज्वारी, सोयाबीन किंवा टोमॅटो विकले आहेत का? किती दरानं विक्री केली? नेमका काय भाव मिळाला? सरकारनं जाहीर केलेल्या हमीभावाशी तुलना केली तर समाधानी आहे का? तुमचं मत आणि अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा. शेतकरी एकमेकांविषयी माहिती शेअर करत राहणं खूप गरजेचं आहे. यानंतर पाहूया आजची सर्वात महत्त्वाची बातमी.
पीक विमा योजनेतील सुधारणांसोबतच राज्य सरकारनं आता शेती पिकांच्या नुकसानीच्या पंचनाम्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या पंचनाम्याची पद्धतच आता बदलणार आहे. मग पंचनाम्याची एन डी व्ही I ही पद्धत नेमकी काय, राज्य सरकारनं या पद्धतीचा स्वीकार का केलाय, याचीच आपण माहिती घेणार आहोत. तर राज्यात दुष्काळ वगळता अन्य नैसर्गिक आपत्तींमध्ये यापुढे प्रत्यक्ष शेतावर जाऊन पंचनामे करण्याऐवजी सॅटेलाइट प्रतिमा आणि एन डी व्ही आयच्या म्हणजेच सामान्यकृत फरक वनस्पती निर्देशांक निकषांच्या आधारे शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. याचा वापर पीक विम्यासाठीही केला जाणार असून नैसर्गिक आपत्तीमुळे नेमक्या किती पिकांचं नुकसान झालंय, वनस्पतींचं किती नुकसान झालंय याचा अचूक पंचनामा तंत्रज्ञानाच्या मदतीनं करण्यात येणार आहे. या निकषाची अंमलबजावणी विभागातील प्रत्येक एका जिल्ह्यात प्रायोगिक तत्वावर करण्याची शिफारस अभ्यास गटानं केली होती. मात्र एकाच टप्प्यात संपूर्ण राज्यात हा निकष वापरून मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आलाय. राज्यात एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून हा निकष लागू करण्यात येणार होता. मात्र काही मंत्र्यांच्या विरोधामुळे तो पुढे ढकलण्यात आला होता. अखेर तीन महिने उशिरानं हा निर्णय घेण्यात आला असून यापुढील काळात तंत्रज्ञानावर आधारित शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. खरीप दोन हजार पंचवीस ते सव्वीस कालावधीत दुष्काळ वगळता उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तींच्या संदर्भात N D V I, N D W I, V C I, E V S I चे निकष लागू करण्यासाठी मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश या भौगोलिक विभागातील प्रत्येकी एका जिल्ह्यात पददर्शनी पद्धतीनं राबवण्याची शिफारस या अभ्यास गटानं केली होती. महसूल विभागाच्या अपर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या बैठकीत यासाठी उपग्रह प्रतिमांचा वापर करून पिकांच्या नुकसानीचं मूल्यांकन करण्यासाठी सामान्यकृत फरक वनस्पती निर्देशांक पद्धतीचा वापर करण्यास मान्यता दिली होती. तसंच त्यासाठी कृषी हवामान शास्त्रज्ञ, अखिल भारतीय समन्वित कृषी हवामानशास्त्र संशोधन प्रकल्प, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांचा प्रस्ताव आयुक्तालयाला सादर करण्यात आला होता. या प्रकल्पासाठी एक कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. या प्रकल्पासाठी एक कोटी रुपये खर्च अपेक्षित असून त्याला प्रकल्प अंमलबजावणी समितीच्या बैठकीत मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. त्यानुसार अखिल भारतीय समन्वित कृषी हवामान शास्त्र संशोधन प्रकल्प, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्याद्वारे राज्यातील पिकांच्या परिस्थितीचं उपग्रहाच्या सहाय्यानं प्राप्त प्रतिमांच्या आधारे आधार घेऊन एन डी व्ही आयच्या निकषा आधारे मूल्यांकन करण्यात येणार आहे. राज्यातील लागवडीखालील क्षेत्राचे दर सात दिवसांनी उपग्रहांच्या सहाय्यानं फोटो सुद्धा घेण्यात येणार आहे. एन डी व्ही I ही पद्धत नेमकी कशी असा प्रश्न तुमच्या मनात हे सगळं ऐकताना नक्कीच आला असणार, तर तेही सांगते. चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुष्काळ वगळून इतर सर्व नैसर्गिक आपत्तींमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी एन डी व्ही I हा अतिरिक्त निकष वापरून नुकसान निश्चित करण्यात यावा असा निर्णय आला होता.
दरम्यान दोन हजार बावीस पासून ही पद्धत अंमलात आणण्यात बाबत राज्य सरकारकडून प्रयत्न सुरू होते. शिंदे सरकार आल्यानंतर सततच्या पावसानं झालेल्या नुकसानीची मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र ही मदत कशी द्यायची यासाठी निकष काय ठरवायचे याकरता एक समिती नेमण्यात आलेली होती. या समितीनं एन डी व्ही I हा निकष केंद्रस्थानी मानून त्यानुसारच मदत करावी असा अहवाल दिला होता. यामध्ये सरासरी पर्जन्यमानापेक्षा पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस झाल्यास पहिली अट लागू करण्यात यावी. हा निकष लागू होण्यासाठी सतत पाच दिवस पाऊस पडलेला असावा. प्रत्येक दिवशी किमान दहा मिलीमीटर पाऊस असावा. त्याच महसूल मंडळात या कालावधीत मागील दहा वर्षाच्या सरासरी पर्जन्यमानाच्या तुलनेत पन्नास टक्के पाऊस जास्त असावा. त्यानंतर संबंधित महसूल मंडळात पंधरा दिवसापर्यंत एन डी व्ही I तपासण्यात यावा. पंधरा जुलै ते पंधरा ऑक्टोबर या कालावधीत खरीप पिकांच्या सामान्यकृत वनस्पती निर्देशांक अर्थात एन डी व्ही I हा झिरो पूर्णांक पाच किंवा त्यापेक्षा कमी असल्यास दुसरी अट लागू होते. एन डी व्ही I हे वनस्पती किती निरोगी आहेत किंवा त्यांची वाढ खुंटलेली आहे हे वनस्पती ऊर्जा कधी परावर्तित करतात यावर अवलंबून असते. त्यामुळे अवकाशातील सॅटेलाइट सेन्सर हिरव्या वनस्पतींमधून शोषलेल्या आणि परावर्तित होणाऱ्या प्रकाशनांच्या तरंगलांबी मोजून एन डी व्ही आयचं विश्लेषण केलं जातं. तर मग अशा पद्धतीनं एन डी व्ही आयची जी पद्धत आहे ती पीक विम्यासोबतच नैसर्गिक आपत्तींसाठी सुद्धा पंचनाम्याच्या वेळेस वापरली जाणार आहे. त्यामुळे आता यापुढील काळात पंचनामे करताना थेट शेतावर जाऊन किंवा शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करण्याची गरज भासणार नाही असंही बोललं जातंय. या माहितीसोबत तुम्हाला तुर्तास मी इथेच थांबतेय. तुम्हाला राज्य सरकारच्या या निर्णयाबद्दल काय वाटतंय? एन डी व्ही I हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी प्रभावी ठरेल का? कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत व्यक्त करा. आणि हो, पीक विमा, बाजारभाव, नुकसान भरपाई या संदर्भातील अपडेट जलद गतीनं तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.